नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट क सेवा जी आहे त्याच्या संदर्भात महत्वाची अपडेट आहे. आपल्याला माहितच आहे की 2023 मध्ये 7034 लिपिक टंकलेखक पदाच्या निवड प्रक्रियेसाठी जागा आलेल्या होत्या आणि त्याच्या संदर्भात ही महत्वाची अपडेट आहे. तर पहा, थोडक्यात काय आपण जाणून घेऊया. या ठिकाणी वरच त्यांनी मुद्दा दिलेला आहे. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबाद येथे आव्हान दिले असता महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने प्रतिवादी महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र लोकसेवा आयोग तसेच सेवा पुरवठादार TCS कंपनींना नोटीस बजावून प्रतिवादी महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांना तातडीने शपथपत्र दाखल करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर पहा, तसेच दरम्यानच्या काळात महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत निवड नियुक्ती संदर्भात काही कार्यवाही करण्यात आल्यास सदरील कार्यवाही ही मूळ अर्जाच्या निकालाच्या अधीन राहील असेच अंतरिम आदेश पारित करण्यात आलेले आहेत. आता पहा, हे सर्व प्रकरण जे आहे ते वरती त्यांनी दिलेलं आहे. कोर्टात काय काय प्रोसिजर झालेली आहे त्याची सुद्धा माहिती दिलेली आहे. आता आपण महत्वाचा पॉईंट काय आहे तोच जाणून घेऊया. या ठिकाणी पहा, तसेच दरम्यानच्या काळात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने निवड नियुक्ती संदर्भात पुढील कार्यवाही केल्यास सदरील कार्यवाही महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबाद येथील प्रलंबित मूळ अर्जाच्या अंतिम निकालास अधीनस्थ असेल असे अंतरिम आदेश पारित केलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी MPSC ने कोणताही निर्णय जरी घेतला तरी तो आता न्यायालयाच्या निकालाच्या अंतर्गत असेल असे याचे म्हणणं आहे. इथे पहा, प्रकरणात पुढील सुनावणीची दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी ठेवण्यात आलेली आहे. तर पहा मित्रांनो, हे जे प्रकरण आहे ते आता आणखी समोर लांबवलेलं आहे आणि तसेच पुढील सुनावणीची जी डेट आहे ती 8 ऑगस्ट ठेवण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 8 ऑगस्ट जी आहे ती पुढील आता या प्रकरणाची पुढे जी आहे ती सुनावणी होणार आहे 8 ऑगस्ट रोजी. म्हणून आता ही नवीन तारीख आहे 8 ऑगस्ट. तर आता हा निकाल कधी लागणार आहे त्याला आणखी विलंब होणार आहे यावरून तुमच्या लक्षात आलेलंच असेल. आणि केस जी आहे ती अद्यापही प्रलंबित आहे. आता पाहूया पुढील डेटला काय होते, याचा निकाल लागतो किंवा आणखी पुढील आपल्याला तारीख जी आहे ती देण्यात येणार आहे. तर हे आपल्याला पुढच्या डेटमध्ये कळेलच. तर पहा मित्रांनो, ही होती महत्वाची अपडेट. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती आपण घेऊच.